नाशिक सिटीलिंक बस चालकांच्या मूळ वेतनात वाढ होण्यासाठी मागील तीन दिवसांपासून बस चालकांनी बेमुदत संप पुकारला होता, ज्यामध्ये सर्व बस चालक हे आपल्या मागण्यांसाठी अनेक दिवसांपासून सिटी लाईफलाईन या कंपनीकडे पगारवाढीसाठी व प्रस्थान भत्त्यासाठी मागण्या करत होते. मात्र कोणत्याही मागणी पूर्ण होत नसल्याने हा संप चालू होता. सोमवारी दुपारी चार वाजता त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर त्यांनी रोडच्या गाडेवर मळामाल धक्का रोड बस डेपो येथे बस चालकांनी गुलाल उधळत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष व महाराष्ट्र कामगार सेनेचे सरचिटणीस अंकुश पवार यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे.
तर तीन दिवसाचा जो संप केला होता झाला होता तो तीन दिवसानंतरून संपतोय. सिटीलिंक प्रशासनाकडनं सन्माननीय बंड साहेब यांच्याकडनं, नाशिक रोडचे जावेद साहेब असतील, सांगवीकर साहेब असतील, <clears throat> या सर्व लोकांच्या पुढाकाराने हा संप कामगारांच्या समस्या सोडवून आम्ही आज मागे घेतोय. येणाऱ्या काळामध्ये या एवढ्या म्हणजे दोन दिवसामध्येच ते ॲग्रीमेंट तयार होऊन ते ॲग्रीमेंट बनून सर्व कामगारांना त्यांचा पगार हा देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कटिबद्ध आहे. त्याच्या आधी ज्या प्रकारे यांची पिळवणूक केली जात होती, म्हणजे डबल ड्युटी ओव्हर टाईम करून सुद्धा तर ओव्हर टाईम त्यांना सिंगलच भेटत होता, तर आता तो ओव्हर टाईम त्यांना डबल भेटणार आहे. त्यांची मा त्रि तीन वर्षासाठी जो पेमेंट वाढला गेला तो पाच हजार रुपये वाढलेला आहे. पहिल्या वर्षात दीड हजार रुपये, दुसऱ्या वर्षात दीड हजार रुपये, किंवा ते आणि शेवटच्या वर्षात दोन हजार रुपये असं पेमेंट वाढणार आहे. परत <clears throat> जो किलोमीटर मागे त्यांना इन्सेंटिव्ह भेटत होता तो साधारणतः अडीसष्ट पैसे होता, परंतु यावेळेस तो त्याच्यात वाढ करून तो भत्ता नव्वद पैशांपर्यंत आणण्यात आलेला आहे. तर आमचं एक रुपया आणि नव्वद पैसे याच्यावरनं थोडं भांडण आहे त्यांच्याबरोबर, परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये या संपूर्ण अधिकाऱ्यांनी जी आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला साथ दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत. याच्यापुढे अशी कुठली संघर्षाची भूमिका होऊ नये याच्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना कटिबद्ध आहे आणि सिटीलिंककडनं पण आम्हाला आम्हाला तसं आश्वासन दिलेले आहे की भरपूर अशा काही तर तफावत आहे, ती तफावतसुद्धा आता जसा वेळ जाईल तशी ती क्लिअर केली जाईल.
ज्या आमच्या प्रशासनाने ज्या मागण्या पूर्ण केल्या त्याबद्दल आम्ही खरोच त्यांचं आभारी आहे. आणि तीन दिवसापासून जो आमचा संप चालला होता हा सर्व <clears throat> चालक बंधूंच्या हिशोबाने चाललेला होता व त्यांच्या सहकार्याने चालला. प्रत्येकाला <clears throat> अपेक्षापेक्षा पगार कमी होता. त्या त्या पेमेंटमध्ये काय प्रत्येकाचा आता या महागाईच्या दृष्टीनं घर खर्च निघत नव्हता, त्याच्यामुळं ह्या पगारवाढीची खूपच गरज होती. आणि तो तीन वर्षापासून आम्ही प्रशासनाकडे मागण्या करून सुद्धा ते आमच्याकडं <clears throat> दुर्लक्ष करायचे, त्याच्यावर कोणी दखल घेतली नाही. त्यासाठी आम्हाला हे संपाचं हत्यार उपसावं लागलं. आणि त्याची तीन दिवसानंतर त्यांनी जी दखल घेतली आणि जे पगारवाढ दिली त्याबद्दल आम्ही <clears throat> म्हणजे समाधानी आहोत. आम्ही अपेक्षापेक्षा थोडंसं अ, कमी जास्त करून आम्हाला त्यांनी दिले, त्याच्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहे. आणि त्या त्याच्यामुळं आमचे सगळे चालक बंधू हे अ, खूप आनंदी आहेत आणि यासाठी याचा सर्वात मोठा आम्हाला <clears throat> जो सपोर्ट मिळाला तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मिळाला आणि त्यासाठी आमचे जिल्हा अध्यक्ष अंकुश भाऊ पवार यांचे पण खूप आभार मा व्यक्त करतो मी.
चालक आपल्या सोबत आहे, आपण नाही का त्यांच्याशी पण संवाद करणार आहोत. बाबा, आज काय सांगाल, आज जो तुमचे ज्या काही मागण्या होत्या पूर्ण केलेल्या आहे, काय सांगाल तुम्ही याबद्दल?
आज सिटीलिंक कर्मचारी किंवा सिटीलिंक ड्रायव्हर यांचं तीन दिवसापासून उपोषण म्हणजे संप चालू होता. त्या संपामध्ये बाब अशी होती की प्रत्येक ड्रायव्हराचं पगारामध्ये वाढ करावी याची इच्छा होती.
इकडे माझी.
तरी पण आम्ही प्रशासनाकडे ती मागणी केली असता त्यांनी आमची आ, पाहिजे ती मागणी मा- मान्य केलेली आहे आणि त्या मागणीनुसारच आज रोजी आज आम्ही काम सुरू केलेलं आहे.
तू पण बाई.
यावेळी नाशिक रोड बस डेपोचे युनियन अध्यक्ष किरण सांगळे, उपाध्यक्ष समाधान घोटेकर, कार्याध्यक्ष प्रकाश खरे, खजिनदार गणेश शेरेकर, मुजाहिद्दीन खान, नाना आहेर, सचिन काळे आदी चालक उपस्थित होते. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.